आणि खरंच ही लाजिरवाणी गोष्ट असेल. मित्रांनो, माझं प्रत्येकाला आवाहन असेल, प्रत्येक समाज बांधवाला माझं आवाहन असेल की अशा आंदोलनांसाठी, मोर्चांसाठी आणि हक्कासाठी नेहमीच पुढाकार घ्या.
पाठिंबा देण्यासाठी आपले यूट्यूब कलाकार, त्याच्यामधून आपले अलिबाबा जे सर्वांच्या परिचयाचे आहेत आणि त्यांनी खूप छान मार्गदर्शन किंवा आपल्याला सपोर्ट करण्यासाठी ते स्वतः इथे वेळात वेळ काढून आलेले आहेत.
हे GR कशासाठी आहेत? जर त्याची अंमलबजावणी होत नसेल तर आज आम्ही इथे धरणे आंदोलन, आम्हाला काय मजा नाही इथे करण्यासाठी. जर शासनाने हे GR काढलेले आहेत आणि या शासनाने काढलेले GRचं ते जर अंमलबजावणी करत नसतील तर मग या शासनाच्या जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये मुंबईला आझाद मैदानामध्ये मोठ्या संख्येने आम्ही आमरण उपोषण करायची पण आमची तयारी आहे.
आपल्या काही प्रमुख मागण्या आपण घेऊन ते बसवल्या आहेत, त्या प्रमुख मागण्या मी आपल्यासमोर सादर करतो. आदिवासींचे धर्मांतरण थांबले पाहिजे, हे मूळ कारण आहे. जर धर्मांतर थांबले नाही तर आपल्याला पेसा क्षेत्र सोडावं लागेल. दुसरे, बंजारा किंवा इतर ना आदिवासी आरक्षणात घुसखोरीत तीव्र विरोध झाला पाहिजे, कारण की यांनी जर आपल्या आरक्षणामध्ये किंवा आपल्या जो लागू आरक्षण आहे त्यांनी जर राखीव आहे त्या जर घुसण्याचा प्रयत्न केला तर आपले राहिले साहिले जे आहे अस्तित्व तेही धोक्यात येईल. कारण की बोगस आदिवासी ऑलरेडी आपल्या समाजामध्ये घुसखोरी करून चांगल्या चांगल्या ठिकाणी चांगल्या चांगल्या पोस्ट घेऊन ते बसलेले आहे. तिसरा आपला मुद्दा आहे, बिगर आदिवासींनी घेतलेल्या जमिनी परत कराव्यात. त्यास आपल्या ह्याच्यातल्या भरपूर असे बिगर आदिवासी म्हणजे भरपूर जो इतर समाज आहे त्यांनी भरपूर जमिनी लाटलेल्या आहेत. छोट्याशा तुटपुंज्या अशा नाममात्र पैसा देऊन त्यांनी त्यांच्या गरिबी परिस्थितीचा फायदा घेऊन ह्या गरिबी त्या याचा फायदा घेऊन त्यांनी जमिनी लाटल्यात. त्यामध्ये आपले महसूल अग्रेसर आहे. महसूल ज्यांना एखाद्याला जर जाती दाखला आदिवासीला काढायचा असला तर तो लवकर मिळत नाही, एखादा सातबारा काढायचा असला तर लवकर मिळत नाही, एखाद्याचं नाव जर चढवायचं असेल उतारावर तर लवकर चढवून मिळत नाही. परंतु हे जमीन विक्रीचा कार्यक्रम जर असला तर तो त्यांच्या ऑन टेबल लगेच होतो, एका महिन्याच्या आत होतो. तर हाही अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. तसंच पेसा ग्रामपंचायत असलेल्या बोईसर व इतर 7 ग्रामपंचायत मिळून बनवण्याचे नियोजन असलेले बोईसर नगर परिषदेला आपण तीव्र विरोध करतो. याचं एक कारण आहे, आपले पेसा धोक्यात आहेत. ह्या सगळ्या गोष्टी एकाला जोडून आहे. मागे एक आपला आदिवासी सरपंच यांनी जोर जबरदस्ती करून का कशाला बळी पडून आपल्या आदिवासी सरपंचाला त्यांनी घरी बसवलं होतं, तरी उलगाम ब्रिगेडने मागच्या 2 महिन्या अगोदरच आपल्या पेसा कायदा ऍक्ट वापरून जे आरक्षण आहे त्याचा कायद्याचा वापर करून आपण त्याला पुन्हा त्या बोईसर सरपंच सीटवर आपण त्यांना बसवलं आहे.
तसंच मुरबे बंदराला आपण तीव्र विरोध करतोय. याचंही कारण आहे, जर केंद्र सरकारने एवढा मोठा प्रोजेक्ट जर आपल्या palghar जिल्ह्यात आणला असेल, उदाहरणार्थ वाढवण बंदर, तर हा मुरबे बंदर का? म्हणजे हे कोणासाठी? हे खरंच आपल्यासाठी आहे का येणारे एखादे व्यापारी का जे मोठे कोणी मंत्री बसले आहेत तर त्यांच्या फायद्यासाठी? ह्याच्यात फायदा कोणाचा? ह्याच्यात भरला जातोय आपला आदिवासी समाज. कारण वर्षानुवर्ष मासेमारी त्याच्या कोळी लोकांसोबत आपला आदिवासी समाज हे भरपूर प्रमाणात त्यात काम करतो. तर ह्यासाठी आपण तीव्र विरोध केलेला आहे का एका जिल्ह्यामध्ये दोन बंदर आहे का? तिसरा आहे, सहावा मुद्दा आपला असा आहे, Dahanu fly ash cement plant FGD plant बंद करण्यास आपला तीव्र विरोध आहे. याचंही कारण असं आहे का जेव्हा हे रिलायन्सने हा घेतला होता आपला BSS, 91 त्याला भरपूर विरोध झाला होता. 91 साली त्याला विरोध झालेला असताना सुद्धा प्रत्येकाच्या विरोधाला डावलून हा प्रोजेक्ट आपल्या डहाणूमध्ये आला होता. आणि डहाणूतल्या समाजाला म्हणजे इथला जो स्थानिक समाज आहे ह्यांना भरपूर आमिष दाखवलं गेलं होतं का स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळतील, त्यांचं जीवनस्तर सुधारेल, पण असं काहीच घडलेलं नाहीये. त्यामुळेच त्याच्यापासून त्या जे ॲश अत्यंत घातक, ज्यापासून कॅन्सर सारखे फार घातक अशा आरोग्य, कॅन्सर, कर्करोग सारखे जे घातक आजार होतात, अशा आजारासाठी घातक असे ह्या ॲश ह्यापासून लोक सिमेंट प्रोडक्ट बनवण्याचा कारखाना त्यांनी आणून घातलेला आपल्या palghar जिल्ह्याच्या डहाणूमध्ये. तर ह्या कारखान्यात सुद्धा आपण तीव्र विरोध नोंदवलेला आहे, कारण की जे शेजारचं जे आपलं आदिवासी शेतकरी आहे त्यांच्या जाग्यामध्ये फ्लॅट जाणारच आहे. मागे विराजचा जो मुद्दा होता, विराजने फार मोठ्या प्रमाणात ॲश आपल्या बोईसरमध्ये जमा केले, त्यांना आम्ही विरोध केला होता. तसाच हा प्रोजेक्ट जो ॲश पासून तयार होणारा जो प्रोडक्ट आहे ह्याला फार मोठ्या प्रमाणात बंदराला मागणी असल्यामुळे त्यांनी हा इथे प्रोजेक्ट आणून घातला आहे. आपण त्याला तीव्र विरोध करतोय. तर ह्या अशा आपल्या 6 मागण्या घेऊन आपण इथे बसलेलो आहेत. बोला जय जोहार.
आज उलगुलान ब्रिगेडच्या संघटनेच्या मार्फत आज जिल्हाधिकारी या ठिकाणी आपण सर्व आदिवासी बांधव जमलेले आहोत. आज जे आपण जमलेलो आहोत ते हक्कासाठी, अस्तित्व टिकवण्यासाठी आणि आपली संस्कृती जपण्यासाठी आज आलेलो आहोत. आज मित्रांनो, मी कलाकार ह्या नात्याने इथे उपस्थित आहे आणि प्रत्येक कलाकाराचं एक समाज घटक म्हणून एक कर्तव्य असेल की त्यांनी प्रत्येक आंदोलनासाठी, मोर्चांसाठी आणि समाजाच्या अस्तित्वासाठी पुढाकार घेणे गरजेचे आहे आणि त्या हेतूनेच मी या ठिकाणी आलेला आहे. आपण नेहमीच आदिवासी संस्कृती आपल्या बोलीभाषेतून, आपल्या व्हिडिओमार्फत किंवा आपल्या गाण्यांमधून आपण प्रदर्शित करण्याचा प्रयत्न करतो. संस्कृती टिकवण्यासाठी आपला नेहमीच अट्टहास असतो आणि आज सुद्धा आपण ज्या काही कलाकारीतून जेवढं आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवता येईल ते आपण करण्याचा प्रयत्न करतो. दरम्यान सध्याचा जे धर्मांतराचा विषय आहे, माझ्या नजरेत माझे 2-4 वर्षापूर्वी बरेचसे कलाकार होते, जे माझ्यासोबत काम करायचे, आपल्या यूट्यूब क्षेत्रात काम करायचे, आणि तेच मित्र आता मला भेटतात ज्यांनी आता धर्मांतर केलेलं आहे. तर त्यांना मी विचारतो की सध्या तुम्ही का दिसत नाहीत किंवा सध्या काम का करत नाहीत? ते बोलतात आम्ही आता ख्रिश्चन झालो किंवा ख्रिस्ती बैठकी करतो म्हणून आम्ही हे गाणी किंवा व्हिडिओ शॉर्ट फिल्मसाठी आम्ही वेळ देत नाहीत. म्हणजे माणसाची मानसिक गुलामी किती झालेली आहे त्याचं उत्तम उदाहरण इथे दिसतं. म्हणजे ते कलेच्या क्षेत्रात सुद्धा त्यांना धर्म दिसतो किंवा त्यांचा त्यांना पंथ दिसतो, हे आपल्या समाजाची शोकांतिका असेल. मित्रांनो, नेहमीच आपण आपल्या प्रत्येक कलाकाराला मोठ्या स्टेजवर, मोठ्या पडद्यावर बघण्याचा आपण प्रयत्न करतो. आदिवासी समाज आज कुठेतरी गेल्या 2-5 वर्षापासून इतर जिल्ह्यांमध्ये त्यांचं नावलौकिक जे झालेलं आहे, एक ओळख, वेगळी ओळख निर्माण झालेलं आहे, ते सुद्धा त्याच्यावर सुद्धा त्याचा वाईट परिणाम पडतो आणि खरंच ही लाजिरवाणी गोष्ट असेल. मित्रांनो, माझं प्रत्येकाला आवाहन असेल, प्रत्येक समाज बांधवाला माझं आवाहन असेल की अशा आंदोलनांसाठी, मोर्चांसाठी आणि हक्कासाठी नेहमीच पुढाकार घ्या. आणि खास करून यूट्यूब कलाकारांना विनंती असेल की आपण जे गाण्यांमधून काही खऱ्या खोट्या गोष्टी दाखवतो, म्हणजे चांगल्या गोष्टी दिसतातच, परंतु बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत. एक त्याच्यातलं उदाहरण आहे, तारपावाल्या तारपा वाजव आणि तारप्याच्या तालावर गरबा नाचव. ही लाईन जर तुम्ही थोडीशी अभ्यासली तर त्याच्यात त्या गाण्यांमधून असं दिसतं का तारप्यावर कोणता माणूस गरबा नाचलाय का? एक कलाकार समाजाचा आरसा आहे आणि तो काय दाखवतो ह्या पुढील पिढीवर त्याचा प्रभाव पडणार आहे. चांगल्या गोष्टी दाखवल्या तर चांगलंच होणार आहे, वाईट दाखवलं तर ते वाईट लोक आत्मसात करतील. म्हणून कलाकारांनी ह्यासाठी पुढाकार घ्यावा आणि आपण सर्व समाज बांधव नेहमीच एकत्र येऊन लढा द्यायला पाहिजे. जोहार, धन्यवाद.
तर बघा, इथे आपल्या उलगुलान ब्रिगेड महाराष्ट्र राज्य याला पाठिंबा देण्यासाठी आपले यूट्यूब कलाकार, त्याच्यामधून आपले अलिबाबा जे सर्वांच्या परिचयाचे आहेत आणि त्यांनी खूप छान मार्गदर्शन किंवा आपल्याला सपोर्ट करण्यासाठी ते स्वतः इथे वेळात वेळ काढून आलेले आहेत. तर बाकीचे सुद्धा जे यूट्यूब कलाकार आहेत तर त्यांनी इथे आपल्या समाजाला सपोर्ट करा. तुमच्या व्हिडिओ भरपूर जण बघत असता आणि तुमचा जो प्रभाव आहे तो जास्तीत जास्त लोकांवरती किंवा पोरांवरती सर्वांवरती पडत असतो. तर एक तुमच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या कला तर दाखवतच असतात आणि आपली कला जोपासतात किंवा ती टिकवण्याचा प्रयत्न करतात, एक चांगली गोष्ट आहे. परंतु आपला समाज कुठेतरी मागे पडतो, त्याला आपली खरोखर गरज आहे. तर एक दिवस नक्कीच काढा आणि आपल्या इथे येऊन जर सपोर्ट केला, तुम्ही दाखवलं की आमचा सुद्धा सपोर्ट आहे आणि आम्ही जे दाखवतो ते जगतो, जगणार आहोत आणि आम्ही तुम्हाला घेऊ देणार नाही. आम्हाला आमचे हक्क पाहिजेत, अधिकार पाहिजेत, जे आमच्या कला आहेत, जे पण आम्ही जगणार आहोत त्याच्यामध्ये कोणीही घुसखोरी करणार नाही. तर सर्वांना मला आव्हान आहे की त्या यूट्यूब कलाकारांनी सर्वांनी इथे येऊन त्यांनी थोडंसं त्यांच्या मनोगतातून किंवा पुढे सपोर्ट करा, म्हणजे आपला समाज जो आहे तो जागृत होईल. पेसा क्षेत्र काय आहे त्याची जनजागृती झाली पाहिजे. तुमच्या माध्यमातून तर आणखी लवकर पुढे जाऊ शकतं, म्हणून सर्वांनी यायचं आहे. सर्वांना जोहार.
धर्म परिवर्तन किंवा एखाद्या प्रार्थनामध्ये जाऊन फक्त अनुयायी बनणं, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सर्व एकच गोष्ट सांगतात की तुम्ही तुमची संस्कृती सोडा. आज ख्रिश्चन मिशनरीमध्ये जाणारे जरी भले बोलत असतील की आम्ही धर्म बदलला नाही, तरी पण ते आदिवासी चालीरीती ते सोडतात. आणि ते जर चालीरीती सोडत असतील, त्यांच्या रूढी परंपरा ह्या जर सोडत असतील, तर पंचायतीचे उपबंध अनुसूचित क्षेत्रांचा विस्तार करणे अधिनियम 1996, म्हणजे ज्याला आपण पेसा म्हणतो, या पेसा कलम 4 घ हा कलम सांगतो की जर रूढी परंपरा संस्कृती आदिवासी जर पाळत नसतील तर ते आदिवासी नाहीत. आणि ते अनुसूचित क्षेत्रामध्ये कलम संविधानाच्या आर्टिकल 19(5 नुसार ते आदिवासी क्षेत्रामध्ये राहू शकत नाहीत. हे एवढे अधिकार आपल्याला दिलेले असतानाही आपल्या ज्या पेसा क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी धर्मांतर चालते, त्यांची प्रार्थना स्थळ चालतात, त्यांचे जी अनधिकृत त्यांची जी काय मंदिरं असतील ही सुरू आहेत. तर ह्याच्यावरती या जिल्हा अधिकारी, जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक या तिघांची जिम्मेदारी आहे की त्या क्षेत्रातील ती अनधिकृत धार्मिक स्थळे, प्रार्थना स्थळे हे मोडून काढणे. आणि हे आम्ही असंच बोलत नाहीत, तर यासाठी सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे, 2018चा सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे की अनधिकृत जी कुठली धार्मिक स्थळे असतील ती तोडून काढा. त्याचप्रमाणे 2016चा, 5 नोव्हेंबर 2016चा एक महाराष्ट्र शासनाचा GR आहे की अनधिकृत धार्मिक स्थळांवरती त्वरित कारवाई करावी. म्हणजे हे शासनाचे निर्णय आहेत. एवढेच नाहीत तर पोलीस खात्याला, गृह खात्याला सुद्धा 2018चा, 7 मे 2018चा हा GR आहे. धार्मिक स्थळांच्या बांधकामास सुरुवात करायची असेल तर ती सुरुवात करण्यापूर्वी या पोलीस डिपार्टमेंट जे आहे, गृह डिपार्टमेंट आहे, या गृह डिपार्टमेंटचा ना हरकत दाखला, NOC तुम्हाला कंपल्सरी आहे. मग हे GR कशासाठी आहेत? जर त्याची अंमलबजावणी होत नसेल तर आज आम्ही इथे धरणे आंदोलन, आम्हाला काही मजा नाही इथे करण्यासाठी. जर शासनाने हे GR काढलेले आहेत आणि या शासनाने काढलेले GRचं ते जर अंमलबजावणी करत नसतील तर मग या शासनाच्या जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये मुंबईला आझाद मैदानामध्ये मोठ्या संख्येने आम्ही आमरण उपोषण करायची पण आमची तयारी आहे.
ह्या पेसा क्षेत्र यांना असं वाटत असेल की पेसा क्षेत्रामध्ये अनेक धर्माचे लोक जर शिरली तर हे अनुसूचित क्षेत्र कमी होईल आणि अनुसूचित क्षेत्र कमी झालं म्हणजे पेसा निघून जाणार, पेसा निघून गेलं म्हणजे जनरल ती जागा होणार आणि जनरल जागा झाल्या तर ते कुणीही घेऊ शकतोय. म्हणून आदिवासी जागा ही कोणीही घेऊ शकत नाही बिगर आदिवासी. हे संविधानाचे अनुसूची 5वी आपल्याला सांगते. समता जजमेंट सांगते की आदिवासी जागेत कुणीही बिगर आदिवासी घेऊ शकत नाही. एवढंच नव्हे तर राज्य सरकार, केंद्र सरकार एक इंचभर सुद्धा जमीन घेऊ शकत नाही. हा समता जजमेंट सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे आणि सुप्रीम कोर्टाचा निकाल हा सर्व न्यायालय, सर्व न्यायपालिका, कार्यपालिका यांच्यावरती बंधनकारक असताना त्याची अंमलबजावणी हे सरकार का करीत नाही? आणि हे सरकार जे आज माझं आरक्षण मला द्या, याचं आरक्षण त्याला घ्या, हे जे चाललेलं आहे की मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, आता त्याच्यातच बंजारा समाज म्हणतो की आम्ही आदिवासी आहेत. अरे आदिवासी समाजाला मी एक म्हणेल की चांगल्या चांगल्या सवर्णातले लोक सुद्धा आदिवासी बनण्यासाठी धडपडत आहेत आणि जे आदिवासी तुम्हाला जन्मतः तुमच्या पिढ्यान पिढ्या तुमच्या वडिलोपार्जित लोकांनी तुम्हाला ओळख दिली की तुम्ही आदिवासी आहात. आज आपला DNA जगातील सर्वात, जेव्हापासून ही पृथ्वी तयार झाली, जेव्हा पहिला माणूस तयार झाला तो आदिवासीचा DNA आजही तुमच्या रक्तात असताना तुम्ही आदिवासी संस्कृती, रूढी, परंपरा सोडून इतर धर्मामध्ये जातात. अरे तुमच्या आदिवासीमध्ये येण्यासाठी कित्येक कित्येक जाती हे घुसखोरी करण्यासाठी धडपडत आहेत, आंदोलन करत आहेत, मोर्चे करत आहेत आणि तुम्हाला आयती दिलेली संस्कृती तुम्हाला जपता येत नाही, तुम्हाला वडिलोपार्जित दिलेली आयती जमीन तुम्हाला जपता येत नाही. ती जमीन विकायची, कोणाला तरी एखाद्या परप्रांतीला द्यायची, हे तुम्ही कोणामध्ये हिंमत आहे का स्वतःची जमीन घेण्याची? त्या आपल्या असलेल्या वडिलोपार्जित जमिनीवरती कंपाऊंड घालण्याची आपली लायकी नाही. आणि वडिलोपार्जित आपल्या बाबाने, आजोबांनी, वडीलधाऱ्यांनी किती कष्ट करून ती जमीन जपलेली असेल, ती जमीन तुम्ही विकून त्याच्यावरती ऐश आराम जर करत असतील तर याच्यासारखी लाजिरवाणी गोष्ट दुसरी नाही. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आदिवासी जमिनी ज्या कोणी परप्रांतीयांनी घेतल्या असतील, कुठल्या पण बिगर आदिवासींनी घेतल्या असतील, शासन निर्णयानुसार किंवा समता जजमेंटनुसार आदिवासींना त्या त्वरित परत कराव्यात अशी आमची ही सरकारकडे मागणी आहे. आणि ह्या सर्व जजमेंट, हे सर्व शासन परिपत्रक घेऊन आम्ही लवकरच कलेक्टर मॅडम, CO साहेब, SP साहेब यांची संयुक्त बैठकीची आम्ही मागणी केलेली आहे आणि त्याच्यातून जर जोपर्यंत तोडगा निघत नाही तोपर्यंत हे धरणे आंदोलन असंच सुरू राहणार. जोहार.